इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून राजकीय पक्षांना मिळालेल्या देणगीचे आकडे आता समोर आलेत. यामध्ये भाजप पक्षाला सर्वाधिक निधी मिळालाय, तर दुसऱ्या क्रमांकावर तृणमूल काँग्रेस आणि तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष आहे. शिवसेना पक्षाला किती निधी मिळालाय हे सुद्धा आता समोर आलंय. एप्रिल 2019 ते जानेवारी 2024 या कालावधीत शिवसेनेला 152.4 कोटींचा निधी मिळाल्याचं समोर आलंय. पुण्यातल्या BG Shirke construction technology private limited या कंपनीने शिवसेनेला तब्बल 85 कोटीचा निधी दिलाय. शिवसेना पक्षातल्या फुटीच्या पार्श्वभूमीवर मागील 2 वर्षाच्या कालावधीत शिवसेनेला अनेक कंपन्यांकडून निधी दिला गेल्याचं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीतून स्पष्ट झालंय. हाऊसिंग सेक्टरमधल्या या बड्या कंपनीने 118.5 कोटींचे electoral bonds घेतले. त्यातले 85 कोटी शिवसेनेला आणि 30 कोटी भाजपला निधीच्या स्वरूपात दिल्याचं समोर आलंय. 2023-24च्या कालावधीत जेव्हा सेनेचं अकाउंट एकनाथ शिंदे यांच्या हाती आलं, त्या कालावधीत हा निधी दिल्याचंही या माहितीतून समोर येत आहे. शिवसेनेला सर्वाधिक देणगी देणारी ही जी कंपनी आहे तिला गेल्या वर्षी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यामध्ये 20,448 फ्लॅटचं 4,652 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं. या कंपनी व्यतिरिक्त शिवसेनेला इतरही काही कंपन्यांनी निधी दिलाय. PRL developers private लिमिटेडने शिवसेनेला 5 कोटींचा निधी दिलाय. UltraTech cement limited, Yuan trading consultancy, Dinesh Chandra R Agarwal Infracon, Genex hardware parks, Torrent power limited यांनी शिवसेनेला प्रत्येकी 3 कोटी रुपये दिल्याचं समजतंय. सेंचुरी टेक्स्टाईल या कंपनीने 1 कोटी, जिंदाल पॉलिफिल्म्स या कंपनीने 5 लाख आणि सुला वायनाड्सने 3 लाख दिल्याचंही समोर आलंय. या माहितीबद्दल तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.